तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तुम्ही मला ही बैलगाडी घेऊन हे गाडी कुठं चालत, हे गाडी कुठं चालत नाही मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही, खूप भारी असा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आज आहे आपल्या भवानी मातेची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढायची आपल्याला. तर भवानी मातेला मस्तपैकी मंदिरातून मित्रांनो पूजा अर्चा करून मस्तपैकी आपल्या बैलगाडीचं आसन टाकलं होतं. तर बैलगाडीमध्ये भवानी मातेची मूर्ती स्थापन केली मित्रांनो. आणि ह्या भवानी मातेची मूर्ती जी आहे ना आपल्याला आज मंगळवार दिनांक मस्तपैकी अशी गावातून मिरवणूक काढायची. मिरवणुकीसाठी आपली सार्थक आणि अमितने मस्तपैकी बँजो पार्टी तयार केली होती मित्रांनो. त्याचबरोबर मस्तपैकी मिरवणूक निघली आपली गाडीची आणि गावातील सर्व तरुण ग्रामस्थ सर्वच ह्या मिरवणुकीसाठी उपस्थित होते मित्रांनो. तर ही मिरवणूक आहे मित्रांनो बोर्डाला काढली जाते. यावर्षी आपला पावसामुळे बोर्ड झाला नाही, त्याच्यामुळे आता ही मिरवणूक मस्तपैकी आपण म्हशाचा सोंग डोक्यात घातला आणि जरासा आनंद घेतला मित्रांनो नाचायचा. तर मस्तपैकी आपली गावातल्या मध्यभागी बैलगाडी देवीची मिरवणूक आली होती. त्यासोबतच आपले त्यासोबत होते मित्रांनो वाघ्या मुरळी मधु मधुकर मुंडे आणि आपली सर्व टीम मित्रांनो. एकदम सुंदर अशी वाघ्या मुरळी आहे मित्रांनो, एकदा नक्की भेट द्या तुम्ही. <clears throat> तेव्हा गावातल्या एकदम महिला विला एकदम देवीला आरती करून वावळून सर्वांना टीका लावत होते मित्रांनो. त्याचबरोबर तरुण मित्रमंडळी, बघा आमचा लखन लक्ष्मणने मस्तपैकी असं नारळ फोडायला घेतला होता मित्रांनो. लक्ष्मणचं झालं, मग म्हटलं आपण पण एका देवीला श्रीफळ वाढू नारळ. तर ज बोल भवानी आई माते की जय असं म्हणत जोरासा असा नारळ फोडला मित्रांनो. आणि तर त्याचा एक तुकडा आहे ना देवीला देवीला प्रसाद द्यायचा मित्रांनो आणि एक आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचा. तर तो प्रसाद आपण गावातून वाटणार असतो मित्रांनो. बघा देवी फायनल येऊन आपल्या घरापाशी पोहोचली होती मित्रांनो. इकडं एक वाघ्यामुळीचं गाणं म्हणायचं काम चालू होतं. पावसाचंच गाणं म्हटलं होतं त्यांनी देवीचं आणि भरपूर सारा पाऊस आला होता मित्रांनो. तरी या पावसामध्ये काही त्यांनी माघार घेतली नव्हती मित्रांनो. एकदम भर पावसात हे आपली वाघ्या मुरळीचं काम चालू होतं मित्रांनो. परंतु एवढ्या पावसात पण ही सर्व तरुण मंडळी झाली होती मित्रांनो. हे बघा रथ जे आपले रथ ओढायला जे होते निवृत्ती धातोड होते ते पण काही थकले नव्हते मित्रांनो. हे बघा पहिल्यापासून त्यांनी रथ घेतला होता. एकदम गावातून सगळ्या गल्ली बोलातून एकदम मस्तपैकी रथ असा ओढत चालत होता. बोल भवानी आई माते की जय असा जयघोष करत जयघोष करत मित्रांनो रथ आपला पावसामध्ये चालवता एकदम मस्तपैकी. तर अशा पद्धतीने ह्या आपल्या नानी मित्रांनो त्यांना पण व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं. तर अशा गावातून फिरून मित्रांनो आपला रथ फायनली देवीच्या मंदिरापर्यंत येऊन पोहोचला. तर असा होता मित्रांनो आपला हा भवानी मातेचा आजचा रथाची मिरवणूक मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला चॅनलला लाईक आणि कॉमेंट करा. तुमच्याकडे पण अशी भवानी मातेची मिरवणूक होते का नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.